आणि चला आज आपण बनवणार आहे बघा शेव कांदा. बघा शेव कांद्यासाठी मी इथं कांदे घेतलेत आणि बघा लसूण पण घेतलेलं आहे. बघा शेव कांदा बनवायचा आपण आज. बघा शेव कांदा बनवायसाठी मी बघा दोन तीन कांदे घेतलेले आहेत. बघा आणि आपण कांदे छान कट करून घेऊया. आणि बघा शेव आहे, शेवेची भाजी शेव कांदा खूप छान होतो. हे बघा चला आपण आता कांदा कट करून घेऊया. आणि अशी बघा शेव आणि बघा असे आपले शेव आता बारीक असे करून घेणार आहे मी. बघा असे, कारण मोठे मोठे आहेत ना, हे बघा बघा असे करून घेणार आहे बारीक. बघा सगळी शेव अशी मी करून घेणार आहे बारीक आता. आणि बघा सगळी शेव मी बारीक करून घेतलेली अशी बघा, आणि बघा छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आणि बघा इथे मी तेलामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेतला. आणि कढीपत्त्याच्या नंतर बघा मी दोन तीन कांदे कट करून घेतले ते टाकून घेतले बघा. आणि इथं बघा शेव थोडीशी करून घेतली, बारीक करून घेतली. आणि आपल्या बटाटे बघा मी किती बारीक कट करून घेतलेले असे बारीक आहे बघा. आणि इथेच मी थोडासा लसूण पण टाकून घेतलेला आहे बघा. टमाटर पण नाही टाकणार मी, फक्त कांदा आणि कढीपत्ता लसूण टाकणार आहे बघा. आणि छान असं मिक्स करून पण घेणार आहे कांदा टमाटर छान आहे बघा, कांदा आणि कढीपत्ता. आणि बघा आपला कांदा आता कसा होते, कलर पण चेंज होत राहिले. आणि बघा आपला कांदा पण आता आपला ब्राऊन होत राहिला आहे कलर, आता कांद्याचा थोडासा चेंज झाला आहे बघा कलर. आणि बघा थोडंसं मीठ टाकून घेते. आणि बघा कांदा टाकल्याच्या नंतर मी असं थोडंसं मिक्स करून घेणार आहे परतून. हे बघा. आणि बघा इथे थोडीशी हळद टाकून घेतली. हळदीच्या नंतर मसाला बघा दोन चमचे मसाला टाकून घेतले बघा.
आणि बघा असं मिक्स करून घेणार घेतले छान. आता इथं मी हे ना बटाटा टाकून घेते. बघा, बटाटा कट करून घेतलेला आहे, हे टाकून घेतलेलं आहे. चला, आता एक ग्लास आपण पाणी टाकून घेऊया. म्हणजे बटाटा आणि आपले शेव शिजण्यासाठी एक ग्लास पाणी टाकून घेतलं. आणि बघा, मी अजून एक ग्लास पाणी टाकून घेतलं, म्हणजे दोन ग्लास पाणी टाकून घेतलं. तर आपण आपण आता शेव टाकून घेऊ. उकळी आल्याच्या नंतर आपण शेव टाकूया. आणि हे बघा, आता उकळी येत राहिली, आपण आता शेव टाकून घेऊया. बघा इथं, हे बघा, आता मी अशी शेव सगळी बघा टाकून घेतलेली आहे. आणि बघा, आपण तर सगळे शेव इथं मी सगळे टाकून घेतलेले आहे. म्हणजे बटाटा पण शिजल आणि शेव पण आपलं शिजल. तर मी झाकण ठेवून घेणार आहे पाच दहा मिनटंसाठी. आणि बघा, आता इथं मी थोडीशी बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली, ते पण अशी इथं टाकून घेतली बघा. आणि बघा, आता आपला शेव कांदा कसा होईल ते, एकदम चटपटीत शेव कांदा बघा. चला, आता मी झाकण ठेवून घेते, नंतर बघू आपण दहा मिनिटांनी शेव कांदा आपला कसा झाला कसा नाही. बघा किती भारी उकळी आलेली आहे. हे बघा, आपला शेव कांदा थोडासा आता पाणी कमी झालेलं आहे. बघा, थोडंसं पाणी कमी झाले, अजून थोडंसं बाकी. आणि बघा किती छान झालेले आपले शेव कांदा. बघा, चला आपण गॅस बंद करूया. थोडंसं पाणी ठेवले ठेवते, म्हणजे काय थोडंसं पाण्यानंतर ना एकदम सुकं होतं ना थोडंसं. बघा किती छान झालं आहे बघा आपला शेव कांदा. कशी वाटली शेवकांद्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.